तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे आणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
काल धनंजयमुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान 60,000 खाली आणा. तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख. अरे बाबा परत हो पालकमंत्री बर का. आमचं लेकरू मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जी झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं? यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलं, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा, ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आणि आम्हाला ट्रोल करते. मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले 1200-1200 स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले, नाही नाही, वॉर रूम, त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाइल फाइल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंट वरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंट वरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलंय, त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून दे. किती comment वाईट आल्या वाचायच्याच नाही, वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? 4-2 दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय, आणि याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाऱ्याचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे, आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत, त्यांचे जे मोठमोठ्या काही मला माहिती आहे, परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळे परदेशातून करा, देशातून करा, करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत,
मला
धनंजय मुंडे देखील असं म्हटलंय की वाल्मीक कराड जे आहेत ते तुमच्या
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे
तुमचे
जवळचे, तुमच्या जवळचे असं म्हटलंय.
देखील संबंध आहेत, तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजयमुंडे.
माझे
वाल्मिकी कराडांसोबत संबंध आहेत.
वाल्मिक कराड.
हो कसे संबंध आहेत, मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना, मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसे संबंध तुमचे.
ऐका एक मिनिट ऐका, राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल. आणि मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललोय बरं का, ही 5 वर्ष हे आणि 5 वर्ष 2014च्या नंतर जेवढ्या जेवढ्या DBDC झालेल्या आहेत यातला 70% निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि 30% आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज 30 30 तुमच्या वाट्याला आणि 70 त्यांच्या वाट्याला. 30 म्हणजे दुसरीच 30 नका समजू. हा, पुढं बघा. याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे आणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
काल धनंजयमुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान 60,000 खाली आणा, तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख, अरे बाबा परत हो पालकमंत्री बर का. आमचं लेकरू मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जी झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ वाकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले आहेत, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं? यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलं, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं?
काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा, ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आणि आम्हाला ट्रोल करते, मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे, जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले 1200-1200 स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले, नाही नाही वॉर रूम, त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाइल फाइल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंट वरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंट वरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलंय, त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून दे. किती comment वाईट आल्या वाचायच्याच नाही, वाचल्यावर वाईट वाटतंय ना, comment च वाचायचं नाही, काय फरक पडतो? 4-2 दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय, आणि याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाऱ्याचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे, आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत, त्यांचे जे मोठमोठ्या काही मला माहिती आहे, परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळे परदेशातून करा, देशातून करा, करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत,
मला
धनंजय मुंडे देखील असं म्हटलंय की वाल्मीक कराड जे आहेत ते तुमच्या
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे देखील संबंध आहेत,
तुमचे
जवळचे असं म्हटलंय.
तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजयमुंडे.
माझे
वाल्मिकी कराडांसोबत संबंध आहेत,
वाल्मिक कराड.
हो कसे संबंध आहेत? मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा,
ते तुलना स्वतःशी करतायत. माझे जसे संबंध होते तसे संबंध तुमचे.
ऐका एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल. आणि मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललोय बरं का, की 5 वर्ष हे आणि 5 वर्ष 2014च्या नंतर जेवढ्या जेवढ्या DBDC झालेल्या आहेत यातला 70% निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि 30% आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज 30 30 तुमच्या वाट्याला आणि 70 त्यांच्या वाट्याला. 30 म्हणजे दुसरीच 30 नका समजू. हा पुढं बरा. याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे आणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
काल धनंजयमुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान 60,000 खाली आणा, तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखलाख, अरे बाबा परत हो पालकमंत्री बर का. आमचं लेकरू मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जी झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं?
यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलं, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा, ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आणि आम्हाला ट्रोल करते, मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे, जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले 1200 1200 स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले, नाही नाही वॉर रूम, त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाइल फाइल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंट वरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंट वरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथ रावांच्या हाताखाली काम केलंय, त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून दे. किती comment वाईट आल्या वाचायच्याच नाही, वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? 4-2 दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय, आणि याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाऱ्याचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे, आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत, त्यांचे जे मोठमोठ्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळे परदेशातून करा, देशातून करा, करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत,
मला.
धनंजय मुंडे देखील असं म्हटले की वाल्मीक कराड जे आहेत ते तुमच्या जवळचे
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे देखील संबंध जवळचे असं म्हटलंय. तुमचे संबंध असं म्हणतायत धनंजयमुंडे.
माझे
वाल्मिकी कराडांसोबत संबंध.
वाल्मीक कराड.
हो कसे संबंध आहेत? मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा,
ते तुलना स्वतःशी करतायत. माझे जसे संबंध होते तसे संबंध तुमचे.
ऐका एक मिनिट ऐका.